नमस्कार सर्वांना श्री स्वामी समर्थ तीस वर्षांनी गुढीपाडव्याला तीन राजयोग शनिकृपेने या तीन राशींचे नववर्ष अपार श्रीमंती व नव्या नोकरीने होई सुरू यंदा हिंदू नववर्षाच्या मुहूर्तावर कोणत्या राशींच्या नशिबाला कलाटणी मिळू शकते त्यांच्या आयुष्यात कोणत्या स्वरूपात व कसे बदल घडून येऊ शकतात जाणून घेऊया मराठी नववर्षाची सुरुवात करणारा सण म्हणजे गुढीपाडवा यंदा नऊ एप्रिल दोन हजार चोवीसला साजरा केला जाणार आहे यंदाच्या चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून श्री शालिवाहन शके एकोणीसशे शेहेचाळीस नाम संवत्सर प्रारंभ होत आहे या दिवशी चैत्र मासातील नवरात्रीचा आरंभ होत आहे वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार गुढीपाडव्याला यंदा ग्रहांचा दुर्मिळ संगम जुळून येणार आहे गुढीपाडव्याच्या तिथीला सकाळपासूनच शश राजयोग अमृत सिद्धियोग व सर्वार्थ सिद्धियोग जुळून येत आहे हा योगायोग तब्बल तीस वर्षांनी जुळून आला आहे यातील शशयोग हा शनीच्या प्रभावाने तयार होत असल्याने प्रभावित राशींवर शनीची कृपा बरसणार आहे शनी सध्या मंगळासह युती करून कुंभेत स्थित असल्याने शनीसह मंगळसुद्धा प्रभावित राशींना विकास व प्रगतीची भेट देऊ शकतो यंदा हिंदू वर्षाच्या यंदा हिंदू नववर्षाच्या मुहूर्तावर कोणत्या राशींच्या नशिबाला कलाटणी मिळू शकते त्यांच्या आयुष्यात कोणत्या स्वरूपात व कसे बदल घडून येऊ शकतात याविषयीची माहिती आपण जाणून घेणार आहोत चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी परिपूर्ण मराठी ब्लॉग या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा गुढीपाडव्यापासून या पाच राशींचे गोड दिवस होतील सुरू मेष राश मेष धनु चतुर्थ स्थानी हे राजयोग तयार होत आहेत हे भौतिक सुख मिळवून देणारे स्थान मानले जाते त्यामुळे तुम्हाला या काळात सर्व भौतिक सुख मिळू शकतात तुम्हाला जोडीदाराच्या माध्यमातून आनंद आणि लाभ होऊ शकतो वाहन सुख मिळू शकते तर तुम्ही नवीन मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करू शकता या काळात आयुष्यातील अनेक संकटांवर मात करू शकता पूर्व गुंतवणुकीतून आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे कुटुंबातील वातावरण आनंदी राहणार आहे बेरोजगारांना नोकरीची संधी चालून येऊ शकते पगार ठरवताना वानीत माधुर्य असायला हवे दुसरी रास मकर रास, तीन तीनपैकी मुख्य दोन हे आपल्या राशीच्या भाग्यस्थानी तयार होत आहेत यामुळे येत्या काळात तुम्हाला प्रत्येक कामात नशिबाची साथ लाभू शकते तीन मुख्य दोन हे आपल्या नशिबाच्या भाग्यस्थानी तयार होत आहेत यामुळे येत्या काळात तुम्हाला प्रत्येक कामात नशिबाची साथ लाभू शकते तुमचे शत्रू दूर होण्यास हा काळ अधिक उपयुक्त ठरू शकतो जे लोक तुमच्या विरुद्ध होते तेच तुमच्या पाठीशी उभे राहतील मात्र त्याआधी तुम्हाला स्वत एक पाऊल पुढे टाकावे लागू शकते हिंदू नववर्षात तुम्हाला वाढ वडिलांच्या संपत्तीची मोठी मदत होऊन आर्थिक स्थितीत सुधारणा होऊ शकते तुम्हाला कर्जमुक्त होता येईल मकर राशीला शनीची कृपा असल्याने पूर्वकर्माचे चांगले फळ प्राप्त होऊ शकते एखादा जुना विवाद सोडवता येईल ज्यामुळे प्रचंड श्रीमंती प्राप्त होऊ शकते तिसरी रास म्हणजे ऋषभ रास शनिदेव आपल्या राशीच्या गोचर कुंडलीत अकराव्या स्थानी गोचर करत आहेत तर हे राजयोग आपल्या राशीच्या लाभस्थानी तयार होणार आहे या स्थानी आपल्या राशींच्या धनस्वामींचे वास्तव्य आहे येत्या काळात तुम्हाला तुमच्या बुद्धीच्या जोरावर प्रचंड धनलाभ मिळवता येऊ शकतो रिषभ राशीच्या मंडळींना संतती प्राप्तीचे सुद्धा योग आहेत नोकरदार मंडळींना रातोरात नशीब पालटण्याची संधी लाभू शकते नव्या घराची खरेदी करण्यासाठी आर्थिक पाठबळ लाभू शकते वृषभ राशीला मंगळाची मोठी मदत होऊ शकणार आहे तुमच्या व्यक्तिमत्वाला साहस व पराक्रमाची जोड लाभू शकते व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा चॅनेलवर नवीन असाल तर अशीच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ